मैत्रिणीची छेड काढल्याचा संशय, अल्पवयीन पोराने 45 वर्षाच्या भिकाऱ्याला दगडाने ठेचून मारलं, नंतर मृतदेहाजवळच केला डान्स. Nashik मधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. आपल्या मैत्रिणीची छेड काढल्याच्या संशयावरून एका विधिसंघर्षित मुलाने एका भिकाऱ्याच्या डोक्यात दगड घालून हत्या केल्याची घटना घडली आहे. भिकाऱ्याची हत्या केल्यानंतर हा मुलगा मृतदेहाजवळ हातवारे करून नाचत होता. या संपूर्ण घटनेनं घबराट पसरली आहे. हत्येनंतर पळून जाणाऱ्या अल्पवयीन मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. आपल्यासोबत असलेल्या मैत्रिणीची छेड काढल्याच्या संशयावरून एका विधिसंघर्षित बालकाने एका भिकाऱ्याच्या डोक्यात दगड घालून त्याची हत्या केल्याची खळबळजनक घटना ठक्कर बाजारजवळ घडली आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की, एक विधिसंघर्षित बालक आपल्या मैत्रिणीसोबत ठक्कर बाजारजवळील एका हॉटेलजवळ उभा होता. त्यावेळी ती पाण्याची बाटली आणण्यासाठी गेली असता तिथे एक भिकारी बसलेला होता. त्याने त्या मुलीची छेड काढल्याचा संशय त्या विधिसंघर्षित बालकाला आल्याने त्याने रागाच्या भरात त्याच्या डोक्यात दगड टाकला. या घटनेत त्या भिकाऱ्याचा जागीच मृत्यू झाला. घटना घडल्यापासून काही वेळातच गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने त्या विधिसंघर्षित बालकाला त्वरित ताब्यात घेतले. सरकारवाडा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळाहून पुरावे गोळा करण्यासाठी पोलिसांची न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेची फॉरेन्सिक व्हॅन तातडीने घटनास्थळी दाखल झाली. फॉरेन्सिक टीमने या ठिकाणी पुरावे गोळा केले.
आज दुपारी 1:45 वाजण्याच्या सुमारास तिथं महाराजा हॉटेलच्या समोर अपोजिट साईडला फुटपाथवर एका अनोळखी इसम, त्याची अजून ओळख पटलेली नाही अद्याप, त्याला एका अल्पवयीन मुलाने दगडाने डोक्यात मारून जखमी केले होते गंभीर. तो मयत झालेला आहे.
सर, यात नेमकी कोण होते जो मारला, त्याचं काय झालंय, काही कारण कळलंय का?
त्याच्यामुळे झालंय. ज्या ज्या मुलाने मारले त्याला ताब्यात घेतलेलं आहे, त्याच्याकडे चौकशी चालू आहे. क्राईम ब्रँच युनिट 1चे अधिकाऱ्यांनी त्याला ताब्यात घेतलेलं आहे.
किती वर्षाचा मयत झाला, त्याचं वय किती होतं?
तो मयताचं वय अंदाजे 45 वर्ष, 45 ते 50 वर्ष आहे, परंतु त्याची अद्याप ओळख पटलेली नाही.
आणि आपण किती जणांना ताब्यात घेतलंय?
मुख्य आरोपीला ताब्यात घेतलेले आहे. इतर आरोपी 3 लोकांकडे चौकशी चालू आहे, त्यांचा सहभाग निश्चित झाला.
ठीक आहे, यात काही कारण काही समोर आलंय का?
कारण मुख्य आरोपी अल्पवयीन मुलीची छेड काढल्याचं सांगतोय, त्या व्हेरीफाय करत आहोत.